आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे.
खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विधानसभा मतदारसंघातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी उत्कृष्टरित्या काम केले जात आहे. या अनुषंगाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अनेक लाडक्या बहिणीचे ऑनलाईन अर्ज दाखल केले होते. या लाडक्या बहिणीचे तानाजी मुटकुळे यांच्या पाठपुरातून तीन हजार रुपयाची आर्थिक मदत अर्थात दिवाळी बँकेत खात्यामध्ये जमा झाली आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ऑनलाईन अर्ज दाखल करणे आता बंद झाले असले तरी अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणीचे अर्ज ऑफलाईनरित्या घेतले जात आहे. त्यामुळे हिंगोली मतदारसंघातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ठिकाणी सेविका व मदतनीस काम केले त्यांना एकावन्न हजार रुपये बक्षीस व प्रोत्साहन पर उत्कृष्ट काम करणाऱ्यांना अकरा महिलांना प्रत्येकी अकरा हजार रुपये बक्षीस तानाजी मुटकुळे यांच्याकडून देण्यात येणार आहे. सोळा सप्टेंबर रोजी अकरा वाजता तानाजी मुटकुळे यांचे यमुना निवासस्थानी बळसोड या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस गौरव करण्यात येणार आहे, असे आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.